Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे राजापूर येथील कापसाच्या पुलावर पाणी आल्याने राजापूरकरांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून वाहने अद्यापही बंद आहेत. या पुलाचे काम व्हावे ही मागणी वेळोवेळी करूनही लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने या कामाकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे प्रत्येक पावसाळ्यात राजापूरकरांना हा जीवघेणा प्रवास करावा लागतो. गेवराई तालुक्यातील राजापूर फाटा ते राजापूर गावाला जोडणारा कापसीचा नाला यावर जोरदार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने वाहतूक बंद झाली असून माणसांना जाणे येणेही करता येत नव्हते. सोमवारी सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत पाणी असल्याने संपर्क तुटला होता. त्यानंतर पाण्याचा जोर कमी झाल्यावर नागरिकांनी पायी मार्ग काढत पाणी ओलांडले, परंतु वाहने वाहतूक बंदच होती. या पाण्यातून नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत असून विद्यार्थी, वयोवृद्ध यांना त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात ही समस्या राजापूरकरांना भेडसावत असून या ठिकाणी मोठा पूल करण्याची मागणी वेळोवेळी करण्यात आली होती. मागील दोन तीन वर्षापूर्वी राजापूर येथील सर्व जनतेने या पुराच्या पाण्यात आंदोलन उभारून पूल करण्याची मागणी केली होती. यावेळी लोकप्रतिनिधींनी या आंदोलनाची दखल घेऊन प्रशासनातील अधिकारी यांच्या समवेत भेट देऊन काम करण्याचे आश्वासन देऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले होते. परंतु अद्यापही या ठिकाणचा पूल झाला नसल्याने आताही राजापूर येथील नागरिकांना पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
शकत नाही. एक दिवस तुम्हाला गुरच पाळावं लागणार आहे. गुरं ऐकले ना तुम्ही, तुमच्या वाड्यात किती गुरं होते पहिले, तेव्हा जमीन किती पिकत होती.
पण आता सांभाळायला माणसं माणसं.
अय यार, पलीकडे पलीकडे जाताय ना तर एन डी आर एफ ची टीम बोलावं लागेल परत.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. Georai तालुक्यातील राजापूर या ठिकाणी आज मी आलेला आहे. मागील चार ते पाच दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे गेवराई तालुक्यातील राजापूर या गावचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे आणि याच्या समोरच आपण पाहत आहोत या ठिकाणी राजापूर एक गोदावरी ठिकाणी बसलेलं गाव आहे आणि या गावामध्ये जाण्यासाठी जे काही आज या प- पुलावरती पाणी आहे, तिथं या ठिकाणी ग्रामस्थ थांबलेत आणि त्यांच्या अडीअडचणी या ठिकाणी संपतात. मागील राजकारण्याने या ठिकाणी अनेक ठिका- मुद्द्यावर उपस्थित प्रश्न उपस्थित केले होते आणि त्या प्रश्नाच्या मार्गदर्शनासाठी या ठिकाणी अजून कसल्या प्रकारच्या या ठिकाणी पूल झालेला नाही.
मागच्या विधानसभेमध्ये अनेक राजकारण्यांनी आणि गेवराई तालुक्याच्या विद्यमान पुढाऱ्यांनी या ठिकाणी गावकऱ्याला प्रश्न दिला होता की आणि या ठिकाणी हा जो पूल आहे या पुलासाठी त्या ठिकाणी बजेट टाकण्यात आलं होतं, पण अद्याप या जवळपास अनेक वर्षे झाले त्या ठिकाणी या पुलासाठी बजेट टाकले, पण या ठिकाणचा पूल झालेला नसून या गावकऱ्याचा मोठी समस्या निर्माण झाली. अनेक गोदावरी ठिकाणी असलेले गाव या ठिकाणी बसले आणि त्या गावाचा संपर्क या ठिकाणी तुटल्यामुळे गावकऱ्यांना मोठी सहानता या करण्यात लागते. या ठिकाणी गावचे सरपंच आहेत, सरपंचाला आपण विचारणार की आपल्या गेवराई तालुक्यातील जे काही विद्यमान आमदारांनी आणि माजी आमदारांनी या ठिकाणी आपल्याला शब्द दिला होता, तो शब्द अद्यापही पूर्ण झालेला आहे. काय सांगाल, जो काही विद्यमान आमदारांनी या ठिकाणी राजापूर रस्त्यासाठी प्रश्न उपस्थित केला होता, त्या प्रश्नाचा उपस्थित झाला नाही, काय सांगताल?
विषय असा आहे की जे काही आमदार साहेबांनी साठी सदुसष्ट लाख रुपयाचा जे मंजूर करण्याचा जो निधी काम ते निधी उपलब्ध पूर्ण झाला. टेंडर निघलं
गेली कित्येक वर्षापासून या पुलाचा प्रश्न आहे आणि पुलाचा प्रश्न मार्गी लागत नाही, गावकऱ्यांचा संताप होतोय. आता या ठिकाणी काही महिला आहेत, या महिलाला देखील त्या ठिकाणी कामाला जायचंय, तर आपण आपल्या माध्यमातून या ग्रामपंचायत माध्यमातून आपल्या नेत्यांना काय आवाहन कराल?
वारंवार गेल्या दिवशी कल्पना येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची वाहतूक बंद होती.
गेली कित्येक वर्षापासून या ठिकाणी प्रशासनाला आवाहन करून आणि गावकऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी अद्यापही काम झालेलं नाही. मागील जिल्हाधिकारी यांना देखील या ठिकाणी पुलासंदर्भामध्ये आवाहन करण्यात आलं होतं आणि राजापूर या गावचा लोक नागरिक या नात्याने सगळ्या लोकांनी या ठिकाणी प्रशासनाला निवेदनाद्वारे पत्राद्वारे सांगण्यात आलं होतं, पण आपण या ठिकाणी कसल्या प्रकारची या दिशा भूल करण्याचं काम प्रशासनाकडून होतं की काय? या ठिकाणी काही महिला बसल्या, आपण त्या महिलाला विचारलं की जवळपास एक तास झालाय या महिला या ठिकाणी. काय सांगाल मावशी तुम्ही नेमकं या ठिकाणी गावात कशाला आला?
कामासाठी म्हणा.
कशाला आला?
कामाला चाललो तर पाण्यामुळे आलो ग पलीकडे जायला वाटत.
किती किती तास झाले तुम्ही इथं थांबलेला?
अडीच तास.
अडीच तासापासून या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत आणि पलीकडे जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता नाहीये. आता आपण समोर बघू शकता या ठिकाणी पुलावरती पाणी आहे आणि ग्रामस्थ या ठिकाणी थांबलेत, पण आता ह्या जर पावसाचा जोर कमी जर झाला तर निश्चित त्या ठिकाणी रस्ता होईल आणि गावकऱ्यांना जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होईल. प्रशासन नेमकं करतोय काय? या ठिकाणी अजून काही महिला आहेत, कुठले काका तुम्ही?
या ठिकाणी काही ग्रामस्थ आले आहेत बाहेरचे आणि त्यांना जाण्यासाठी पलीकडे रस्ता नाही. आता जेसीबीच्या सहाय्याने गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी रस्ता होतोय. आता जर उद्या दोन दिवसामध्ये अजून जर पावसाचा जोर या ठिकाणी वाढलाच तर निश्चितच या गावचा संपर्क तुटल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी प्रशासनानं तात्काळ याची उपाययोजना करून या गावकऱ्यांना आणि जाण्यासाठी रस्त्याचं नियोजन कसं कसं करता येईल. आता ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्यानं जे काही अ, पुलावरच्या नळ्या आहेत त्या नळ्या उकरण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. काही ज्या अ, गावचे सरपंच आहेत, फाट्यावरती गावातील काही अ, तरुण मंडळ या ठिकाणी सहकार्य करतात आणि येणाऱ्या लोकांना रस्ता उपलब्ध करण्याचे काम करतात. आपण अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा बहुजन सैनिक. कॅमेरामॅन जाधव सोबत मी सुरेश गानले, राजापूर, बीड.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.